आर एस एस प्रमुख मोहन भागवत यांनी शिवाजी महाराज समाधी महात्मा फुले यांनी नव्हे तर लोकमान्य टिळकांनी शोधली असा दावा केला होता. त्या विरोधात आज आर एस एस सरसंघचालक मोहन भागवत यांच्या विरोधात अमरावतीच्या राजकमल चौकात आंदोलन करण्यात आले. यावेळी फुले, शाहू व आंबेडकर प्रेमींनी एकत्र येत मोहन भागवत यांच्या विरोधात घोषणाबाजी करत त्यांचा निषेध करण्यात आला.
डॉक्टर गणेश खारकर, उपमहापौर माजी, अमरावती. आज या ठिकाणी जे निषेध सभा आहे, या सभेमध्ये सर्व बहुजन समाज आणि जो आर एस एसला जो अपेक्षित नाही असा समाज, कारण आज आर एस एसनं या ठिकाणी एक षडयंत्र रचलं का महात्मा फुलेंची जी पहिली जयंती महात्मा फुलेनं साजरी केली, महात्मा फुलेनं तिथं समाधी शोधून काढली, पण एक नवीन शोध नेहमी हे आर एस एसचे लोक करत असतात, कारण समाजामध्ये दुपडी माजवण्याचं काम आर एस एस नेहमी करत असते. आदरणीय मोहन भागवतजीनं सांगितलं का ही लोकमान्य टिळकांनी समाधी शोधली, अरे जे इतिहासाचे दाखले आहेत ते तुम्ही बदलू शकत नाही आणि इतिहास त्याच्यामध्ये लिहिला गेलेला आहे का ही पहिली समाधी शोधण्याचं काम महात्मा फुलेंनी केलं आहे. म्हणून आम्हाला वाटते का हे जे इतिहास बदलणारे आहेत आर एस एसचे नेते मोहन भागवत यांचा आम्ही सर्व संघटनांच्या वतीनं निषेध करतो.
इंजिनियर वासुदेव चौधरी, मुख्य समन्वयक अलुतेदार बलुतेदार भटक्या विमुक्त म्हणजे सकल ओबीसी समाज समन्वय समिती, अमरावती जिल्हा. काही दिवसांपूर्वी या महाराष्ट्रामध्ये जो इतिहास आहे, महात्मा फुलेंनी शिवाजी जयंती शिव- शिवजयंती प्रथम सुरुवात केली, प्रथम पोवाडा लिहिला. एवढंच नाही तर या महापुरुषांनी या समाजासाठी जे काही केलं तो इतिहास पुसून टाकावे की काय अशा प्रकारचं एक वातावरण या अ, महाराष्ट्रामध्ये तयार करण्यात येत आहे. त्याला आमचा संपूर्ण विरोध आहे, आमच्या समितीचा विरोध आहे. आम्ही जर या संदर्भामध्ये यांनी माफी मागितली नाही त्यांनी केलेल्या विधानाची, तर याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन करू, रस्त्यावर उतरू, काय वाटेल ते आमचं झालं तरी चालेल, पण याच्या याच्यापासून आम्ही तुजभरही मागे हटणार नाही. कारण हा जर इतिहास आम्ही असाच चालू ठेवला तर पुढची पिढी सुद्धा या इतिहासाला फॉलो करेल आणि मूळ इतिहास तसाच दबून राहील, लपून राहील. आणि म्हणून आमची आग्रहाची नम्र विनंती आहे मोहन मोहनरावांना या संदर्भामध्ये माफी मागून आता जो महाराष्ट्रामध्ये जो गोंधळ सुरू झालेला आहे हा थांबवण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद. मी इंजिनियर वासुदेवराव चौधरी, मुख्य समन्वयक अलुतेदार बलुतेदार भटके विमुक्त सकल ओबीसी समाज, अमरावती जिल्हा.
एक मिनिट फक्त. हांडे साहेब, महात्मा फुले समता परिषदचे.